नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहात, त्याचं नाव आहे वयवारी, वयवारी एज. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये ह्या टॉपिकला खूप महत्त्व आहे, जसे की MPSC असो किंवा सरळ सेवा असो किंवा पोलीस भरती असो. हा चॅप्टर दोन विभागामध्ये विचारला जातो, एक अंकगणित, दुसरा बुद्धिमत्तामध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये कोणत्याही एक्झामचा जो क्वेश्चन पेपर घ्या त्याच्यामध्ये एक ना एक क्वेश्चन पेपर, एक ना एक क्वेश्चन ह्या चॅप्टरवरती असतो. चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पट म्हणजे गुणोत्तर असते. काय म्हटले? पट म्हणजे गुणोत्तर असते. आता ह्या ज्या चॅप्टरमध्ये आहे तर विशेष विचारलं काय जाते, तर एकाचं वय दिलेलं असेल तर त्याची दुसऱ्याच्या वयाशी तुलना केली जाते आणि याचं वय एचं वय बीच्या वयाच्या किती पट आहे, इतका पट असेल तर त्यांचं वय काढा हे विचारलं जाते, किंवा त्यांच्या वयाचं प्रमाण दिले जाते. काय दिले जाते? गुणोत्तर प्रमाण दिले जाते. त्या गुणोत्तर प्रमाणावरून आपल्याला काय काढायचं असते, त्यांचं वय काढायचं असते. तर मित्रांनो, आपण बेसिक घेऊन ये जे गणित आहे त्यानुसार आपण त्यांचं सगळं सोल्युशन काढत असतो. चला, पट म्हणजे गुणोत्तर आहे. बघा मित्रांनो, पट म्हणजे गुणोत्तर आहे तर ते कसं, आता आपल्याला गुणोत्तर काय दिले जाते, आता एक सपोज ए आणि बी हे दोघं असतील आणि एकाचं वय 20 वर्ष असेल आणि दुसऱ्याचं वय 25 वर्ष असेल, तर गुणोत्तर म्हणजे काय बघा, ह्या वयाचं संक्षिप्त रूप करणं, यांचं जे वय आहे यांना संक्षिप्त करणं आणि ते समान प्रमाणामध्ये संक्षिप्त करणं, यालाच आपण काय म्हणतो, गुणोत्तर प्रमाण म्हणतो. आणि या जे गुणोत्तर प्रमाण आलेले आहे त्याला कोणत्याही संख्येने गुणलं असेल तर त्यांचं काय असते, प्रमाण सारखं असते. काय असते? प्रमाण सारखं असते. बघा आता हे जो दोन संख्या आहेत, अशा कोणती संख्या आहे की ह्या दोन्ही संख्येला भाग जाते 5 ने, 5 चौक 20, 5 5 25, हे काय झालं याचं प्रमाण झालेलं आहे, गुणोत्तर झालेलं आहे. काय झालेलं आहे? गुणोत्तर. यालाच आपण याची पट देखील म्हणू शकतो. काय म्हणू शकतो याला? पट देखील म्हणू शकतो. कळालं मित्रांनो? आता ह्या संख्येला आपण 4 ने गुणलं आणि याला पण 4 ने गुणलं तर ह्यांचं जे वय येणार आहे त्याचं प्रमाण सारखं येणार आहे. काय येणार आहे? प्रमाण सारखं येणार आहे, बदलत नाही प्रमाण. मग आता सपोज आपण याला नाही 5 ने गुणलं आणि ह्या संख्येला देखील 5 ने गुणलं तर आपली मूळची जी वय आहे ते मिळून जातात. 5 चौक 4 पंचे 20 आणि 5 5 25, यांचं प्रमाण बदललेलं आहे का? नाही.
यानुसार आपल्याला गणित सोडवायचे. बघा आपण एक बेसिक उदाहरण घेऊ. ए चे वय हे बी च्या दुप्पट आहे. काय म्हटलेलं आहे? ए चे वय हे बी च्या दुप्पट आहे. आपल्याला आता ए आणि बी चं वय काढायचं आहे. ए आणि बी चं वय काढायचं आहे. तर मित्रांनो आपण गृहीत कोणता अगोदर धरायचा? ए चं वय कोणाच्या वयाशी तुलना होऊ लागली त्याची, त्यांची वयाची कोणाशी होऊ लागली तुलना? बी च्या वयाशी होऊ लागली. जेव्हा एखाद्याच्या वयाची तुलना दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या वयाशी होत असेल तर त्याचं वय काय करायचं? आपल्याला दिलेलं असेल तर ठीक आहे, दिलेले नसेल तर त्याचं वय काय मानायचं? एक्स मानायचं. काय मित्रांनो, बीच्या वयाच्या म्हटलं किंवा बी पेक्षा म्हटलं तर त्याचं वय काय करायचं? एक्स पकडायचं. म्हणजे ज्याच्याशी तुलना होते, एखाद्याच्या वयाची ज्याच्याशी तुलना होते, ज्याच्या वयाशी तुलना होते त्याचं वय आपल्याला माहित नसेल तर काय करा, एक्स गृहीत धरा. आणि काय म्हणलंय, बीचं वय तर एक्स आहे तर एचं वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजे एचं वय का असणार 2x. काय मित्रांनो, हे निघालं यांचं वय. आता बघा दुसरं आपण काय म्हटलं, पट म्हणजेच गुणोत्तर आहे. काय म्हटलंय, पटला आपण गुणोत्तरामध्ये पण लिहू शकतो आणि गुणोत्तरला आपण पटीमध्ये पण लिहू शकतो. काय मित्रांनो, त्यानुसार बघा, रमेशचे वय सुरेशच्या वयाच्या 3/4 पट आहे. 3/4 पट आहे. बघा मित्रांनो, आता हे जे गुणोत्तरामध्ये लिहिले तुम्ही याला त्या 3:4 असं पण लिहू शकतो किंवा अपूर्णांकामध्ये 3/4 असं पण लिहिता येते. तर मित्रांनो आता रमेशच्या वयाची सुरेशच्या वयाशी तुलना केलेली आहे. तर मित्रांनो अपूर्णांकामध्ये जेव्हा केव्हा असं लिहिले जाते तेव्हा ज्याच्या वयाशी तुलना केली गेली त्याचं वय म्हणजे छेदातली संख्या असते. ज्याच्या वयाशी तुलना केली जाते त्याचं वय म्हणजे छेदातली संख्या असते. कोणत्याही अपूर्णांकामधली छेदातली जी किंमत आहे ती त्याची काय असते, ओरिजिनल किंमत असते, मूळ किंमत असते. तर आपण काय करू आता, रमेश सुरेश यांचं वय काढू. आता काय म्हटलेलं आहे, सुरेशच्या वयाशी म्हणले, सुरेशच्या वयाशी रमेशच्या वयाची तुलना केलेली आहे. तर सुरेशचं वय हे काय असणार आहे, मूळ असणार आहे, बेसिक. तर त्याच्यावरूनच आपण रमेशचं वय काढू शकता. तर बेसिक काय असणार आहे याचं 4. सुरेशचं वय किती आहे, 4 आहे. 4 आहे, हे काय पट आहे किंवा प्रमाण आहे, आपण गृहीत धरलं 4. तर त्या तुलनेमध्ये रमेशचं वय किती असणार आहे, 3.
हे याचं काय निघालेलं आहे? गुणोत्तर निघालेले आहे. मग आता ह्या गुणोत्तराला एखाद्या संख्येने गुणलं तर आपल्याला याच्याशी रिलेटेड आणखी काही माहिती दिलं असतं तर एखाद्या संख्येने 3 ह्या पटीला एखाद्या संख्येने गुणलं तर आपल्याला रमेशचं आणि 4 ह्या पटीला आहे की नाही एखाद्या संख्येने गुणलं तर सुरेशचं वय काढता येते. तर आपल्याला इथपर्यंत काढता आलं ना. चला तर मित्रांनो आपण काय करू, आता मूळ उदाहरणाला सुरुवात करू. यामध्ये आता पहिला उदाहरण घेऊ. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर, ए ओ आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. काय दिलेलं आहे? 3:5 दिलेले आहे. तर यांच्या वयाची बेरीज 56 दिलेली आहे. तर आपल्याला बीचं वय काढायला सांगितलेले आहे. बघा मित्रांनो, हे जे दिलेले आहे हे काय आहे? त्याचं गुणोत्तर दिलेले आहे. गुणोत्तर म्हणजेच काय आहे? पट दिलेले आहे. तर पट दिलेले आहे, या पटीला एखाद्या संख्येने गुणलं तर आपल्याला त्या व्यक्तीचं वय मिळेल. मग आता ती संख्या कोणती? तर आपण गृहीत धरलं x आणि हे पण आपण x गृहीत धरलंय. म्हणजे ए चं वय काय आहे? 3x आणि बी चं वय काय आहे? 5x. आणि ह्या दोघांच्या वयाची बेरीज केल्यावरती काय येते? 56 येते. मग आपण याची काय करू? बेरीज. 3x plus 5x बरोबर काय आलेलं आहे? 56. मग ह्या दोघांचे 3x आणि 5x किती झाले हो? 8x बरोबर 56. तर x बरोबर, आता हे जे गुणाकारामध्ये आहे मित्रांनो, बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होणार आहे? भागाकारामध्ये जाणार आहे. 7 8 56. x बरोबर काय आलेलं आहे? 7 आलेलं आहे. काय आले? 7. मग आपल्याला ए चं वय काढायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला? 7. x च्या जागेवर काय करावं लागेल? x ची किंमत ठेवावी लागेल. तर 3 गुणिले 7 बरोबर वय किती येते? 3 बरोबर 7 बरोबर किती आलं? 21 आले. हे ए चं वय झालं. बी चं वय काढायचं असेल तर काय करायचं? x च्या जागेवरती x ची किंमत लिहा, 5 गुणिले 7 बरोबर वय किती आलं नाही? 7 5 35. 7 5 35. या दोघांची बेरीज केलं तर आपल्याला याचं वय किती भेटून जाते? 56 भेटून जाते. ही झाली एक पद्धत मित्रांनो. आता यापेक्षा दुसरी पद्धत आपण सोप्या पद्धतीने बघू. बघा मित्रांनो, आता दुसरी पद्धत बघू. ए आणि बी यांचे वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. एचं वय गुणोत्तरामध्ये किती आहे? 3 आणि बीचं काय दिलेलं आहे? 5 दिलेलं आहे. बीचं काय दिलेलं आहे? 5. आणि यांच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे? 56. तर मित्रांनो यांच्या वयाची बेरीज 56 दिलेली आहे, म्हणून आपण काय करायचं? गुणोत्तराची देखील काय करा? बेरीज करा. ह्या दोघांची बेरीज केलं किती झालं? 8. किती आले? 8. हे 8 म्हणजेच काय आहे? हे 56 आहे. हे 8 म्हणजेच काय आहे? 56 आहेत.
तर 8ची किती पट केल्यावरती, 8ची किती पट केल्यावरती 56 येतात, 8ची 7 पट केल्यावरती 56 येतात, म्हणजे 8 7 56. तर 8ची म्हणजे ह्यांच्या गुणोत्तराची जी बेरीज आहे त्याची 7 पट केलं तर काय येते, यांच्या वयाची बेरीज येते. तर त्या 3ची 7 पट केलं तर एचं वय मिळून जाते आपल्याला. एचं वय किती आलेलं आहे 21 वर्षे. आणि ह्या 5 ची 7 पट केलं तर आपल्याला काय मिळते, बीचं वय मिळते. समजते का मित्रांनो? बघा ही पद्धत सोपी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढत जा, म्हणजे लवकरात लवकर टाइमचं बचत होऊन आपल्याला त्या क्वेश्चनचं उत्तर काढायला सोपं जाईल. बघा यानंतर आपण प्रश्न घेऊ दुसरा. मित्रांनो आता प्रश्न दुसरा, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 2:7 दिलेले आहे. किती? 2:7 दिलेले आहे. तर यांच्या वयांची बेरीज किती आहे? 72 आहे. तर आपल्याला ए आणि बी यांचं वय काढायचं आहे. बघा मित्रांनो हे काय आहे, त्याची पट आहे, म्हणजे हे दोघांचं काय आहे, गुणोत्तर आहे. या गुणोत्तराला एखाद्या संख्येने गुणल्यावरती, याची जी पट आहे ह्या पटीला एखाद्या संख्येने गुणल्यावरती आपल्याला काय ए चं वय मिळते आणि 7 बी चं वय काय आहे प्रमाणात दिलेलं आहे 7, याला एखाद्या संख्येने गुणल्यावरती आपल्याला बी चं वय मिळते. कळालं मित्रांनो? मग आपल्याला हे सोडायचं कसं? आता कोणत्या संख्येने गुणायचं हे माहिती आहे का आपल्याला? नाही. आपण याला गृहीत धरलं x, काय 2x, म्हणजे कोण्या संख्येने गुणलं, याला x ने गुणलं आणि ह्या 7ला देखील x ने गुणलं, तर हे काय झालं, यांचं वय झालेलं आहे. हे काय झालेलं आहे, वय. तर ह्या वयांची बेरीज करतो आपण, 2x plus 7x ह्या दोघांच्या वयाची बेरीज केल्यावरती आपल्याला काय मिळते, 72 मिळते. काय मिळते, या दोघांच्या वयाची बेरीज काय आहे, 72 आहे. मग ह्यांची बेरीज करून घ्या, 7x आणि 9x, sorry 7x आणि 2x, 2x आणि 7x किती झाले, 9x बरोबर 72. हे समीकरण सोडून घ्या. x हे जे गुणाकारामध्ये आहे बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होणार आहे, भागाकारामध्ये जाईल, 9 8 72. x बरोबर किंमत काय मिळालेली आहे आपल्याला 8. मग आपल्याला a चं वय काढायचं असेल तर x ची किंमत आहे x च्या जागेवरती ठेवा, म्हणजे आपल्याला काय मिळेल, a ची किंमत मिळून जाईल. 2 गुणिले x ची किंमत काय आहे 8, 8 दोन्ही 16, a ची वय किती निघालेले आहे 16. b चं वय काढायचं असेल 7 आणि x च्या जागेवरची x ची किंमत ठेवलं 8, 7 8 7 8 56. मग ह्या दोघांच्या वयाची बेरीज केलं, मग b चं वय निघालेलं आहे 56 आणि a चं वय निघालेलं आहे 16. ह्या दोघांची वयाची बेरीज केलं तर आपल्याला काय मिळते, 72 मिळते. म्हणजे आपलं उत्तर काय बरोबर आहे. ही एक पद्धत झाली मित्रांनो. दुसऱ्या पद्धतीने काढायचं असेल तर बघा दुसरी पद्धत, बरं, आपल्याला काय दिलेलं आहे? ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. गुणोत्तर काय आहे? 2:7 आहे आणि यांच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे? 72. बघा मित्रांनो, वयांची गुणोत्तर दिलेले आहे, त्यांची बेरीज 72 दिलेली आहे. तर यांच्या वयाचं बेरीज 72 आहे, तर आपण काय करायचं? गुणोत्तराची देखील काय करायचं? बेरीज करा. गुणोत्तराची बेरीज केलं किती झाले? 9. ह्या 9, हे 9 म्हणजेच काय आहे? 72 आहे. 9 म्हणजेच काय आहे? म्हणजे यांच्या गुणोत्तराची बेरीज काय? 9. 9 हे याचं काय प्रमाण झालं, गुणोत्तर झालं. आणि याचं वय काढायचं म्हणलं तर 72 आहे, म्हणजे 9 म्हणजेच 72 आहे. कळते का? हे प्रमाणामध्ये आहे आणि हे त्यांच्या वयाच्या संख्येमध्ये आहे. तर ह्या 9ची किती पट केलं तर 72 येईल. कळते मित्रांनो? 9ची किती पट केल्यावरती 72 येईल. 9ची 8 पट केल्यावर आपल्याला काय येते? 72 मिळते. म्हणजे यांच्या गुणोत्तराची बेरजेला 8 ने गुणलं तर काय येते? यांची एकूण वयाची बेरीज मिळते. तर ह्या 8 ने प्रत्येकाच्या गुणोत्तराला गुणल्यावरती प्रत्येकाचं वय मिळते. 8 2 16, 7 8 56. बघा मित्रांनो, इथले पण उत्तर तेच येते, हे पण उत्तर ते येते आणि हे पण उत्तर ते येते. म्हणजे आपल्याला ह्या पद्धतीने पण काय करता येते? हे गणित करता येते. तर ही पद्धत सोपी आहे मित्रांनो, याचा सराव करा, लवकरात लवकर कमी वेळेमध्ये तुम्हाला उत्तर भेटून जाते. प्रश्न तिसरा, यामध्ये दिलेले आहे दोन भावाचे वयाचे गुणोत्तर, दोन भावाच्या वयाचे गुणोत्तर 7:4 आहे असून त्यांच्या वयाची बेरीज काय आहे? 66 आहे. दोन भावाच्या वयाचे गुणोत्तर काय दिलेले आहे? 7:4 दिलेले आहे, 7:4 दिलेले आहे आणि यांच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे? 66 दिलेले आहे. तर आपल्याला लहान भावाचं वय काढायला सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, जे गुणोत्तर मोठं आहे ते कोणाचं असणार आहे? मोठ्या भावाचं असणार आहे. मोठ्या भावाचं वयाचं गुणोत्तर किती आहे? 7 आहे आणि छोट्या भावाचं वयाचं गुणोत्तर काय आहे? 4 आहे. आणि यांच्या वयाची बेरीज काय दिलेली आहे? 66 दिलेली आहे. बघा मित्रांनो, याच्या गुणोत्तराला कोण्या तर संख्येने गुणल्यावरती आपल्याला काय मिळणार आहे? मोठा जो भाऊ आहे त्याचं वय मिळणार आहे. मग आता ते कोणती संख्या असणार आहे? आपण गृहीत धरलं x आणि छोट्या भावाच्या गुणोत्तराला देखील एखाद्या संख्येने गुणल्यावरती त्याचं वय मिळते. तर गृहीत धरलं काय? x गृहीत धरलं. या दोघांच्या जे गुणोत्तर आहे या गुणोत्तराची काय करायचं? बेरीज करायचं.
काय म्हटलंय, ह्या दोघांच्या वयांची बेरीज म्हटलंय, तर गुणोत्तराची देखील काय करावं लागेल आपल्याला, बेरीज करावं लागेल, तर आपल्याला काय यांचं वय मिळून जाते. 7x plus 4x बरोबर किती आहे, 66 आहे. तर ह्या दोघांची बेरीज करून घ्या, किती झाली 11x, 7x plus 4x, 7x आणि 4x किती झाले 11x बरोबर 66, x बरोबर. आता मित्रांनो आता हे गुणाकारामध्ये आहे, याला भागाकारामध्ये नेण्यापेक्षा इथून कटते ना, 11 1 11, 11 6 66, म्हणजे x बरोबर किंमत काय आलेली आहे 6 आलेली आहे. तर आपल्याला लहान लहान जो भाऊ आहे त्याचं वय काढा म्हटलेलं आहे. तर इथे काय करायचं, ह्यांचं जे वय आहे 4x आहे, तर x ची किंमत इथे मांडा किती आहे 6, 4 7 24, आपल्याला लहान भावाचं वय किती मिळालेलं आहे 24. आता ही पद्धत, हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने करू शकतो. तर ती पद्धत बघा, इथे काय मोठा भाऊ आणि लहान भाऊ यांच्या वयाचं गुणोत्तर काय आहे 7 4 आहे, 7 4 आहे, आणि यांच्या वयांची बेरीज काय दिलेली आहे 66 दिलेली आहे. बघा मित्रांनो, वयांची बेरीज म्हटलं तर आपल्याला काय करायचं आहे, गुणोत्तराची देखील काय करायचं आहे, बेरीज करायची आहे. आता गुणोत्तर 11 आलंय, 11 म्हणजेच काय आहे ते 66 आहे. या गुणोत्तराची बेरीज किती आहे 11 आहे आणि वयांची बेरीज किती 66 आहे. म्हणजे ह्या अकरांना कोणत्या संख्येने गुणावं म्हणजे 66 येईल. तर 11ला 6 ने गुणल्यावरती काय ते 66 येते. म्हणजे वय मिळालं तर ह्या 6 म्हणजे 11ची 6 पट केल्यावरती 66 आलं, तर 7ची पण काय करा 6 पट करा, म्हणजे मोठ्या भावाचं वय भेटेल 6 7 42. आणि लहान भावाचं वय भेटायचं असेल तर ह्या 4ची देखील काय करा 6 पट करा, 6 चौक 24, म्हणजे आपल्याला लहान भावाचं वय मिळून गेलेलं आहे. बघा मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला गणित करायचे आहे आणि ही पद्धत खूप सोपी आहे आणि यापेक्षा वेगवेगळ्या ट्रिक्सना आपण गणित करू. हा पहिला दिवस आहे, थोडंसं आपल्याला सेटल व्हायला वेळ लागेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एक 4-5 गणित घेऊ आणि पुढल्या जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये म्हणजे मीडियम ते हार्ड लेवलचे गणित आपण सगळे व्यवस्थित घेणार आहोत. चला मित्रांनो, आता याच्या समोरचं काय करू, प्रश्न चौथा. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असून त्यांच्या वयातील फरक 30 वर्षे आहे, तर ए चे वय काढा म्हटलंय. काय म्हटलंय, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे, किती आहे 3:5 आहे, तर त्यांच्या वयातील फरक काय दिलेला आहे? 30 वर्षे दिलेला आहे. काय दिलेलं आहे? 30 वर्षे दिलेलं आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? एचं वय काढायचं आहे. कोणाचं वय काढायचं आहे? एचं वय काढायचं आहे. बघा मित्रांनो, आणखीन एक वेळेस लक्ष द्या, प्रश्न चौथा घेता आता आपण. त्यामध्ये ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर दिलेले आहे आपल्याला 3:5 आणि यांच्या वयातील फरक जो दिलेला आहे आपल्याला 30 वर्षे दिलेला आहे. तर आपल्याला एचं वय काढायचं आहे. तर मित्रांनो आतापर्यंत आपण पहिला, दुसरा, तिसरा जो गणित घेतलेला आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? फरक दिलेला नसून त्यांचं काय दिलेलं आहे ते त्यांची बेरीज दिलेले होते, त्यांच्या वयांची बेरीज दिलेले होतं. तर त्यावरून त्यांच्या वयाची जी बेरीज दिलेली आहे त्यावरून आपल्याला त्यांचे वय काढायचे होते. आता आपल्याला काय दिले? त्यांच्या वयातील फरक दिलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा फरक दिलेला असतो तर आपल्याला काय करायचे असते? वजाबाकी करायची असते. लक्षात घ्या, कोणत्याही दोन संख्यामध्ये जेव्हा फरक असतो तेव्हा आपल्याला वजाबाकी करायचं असते. तर मित्रांनो, दोन ए आणि बी चं वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे, तर आपल्याला त्यांचं वय काढावं लागेल. वय काढायचं असेल तर काय करावं लागेल? याला एखाद्या संख्येने गुणावं लागेल. ती संख्या आपल्याला माहिती आहे का? नाही, म्हणून आपण काय करतो, यांना एक्स ने गुणतो. मग यांचं वय काय झालं? 3x आणि 5x. मग आता काय म्हटलेलं आहे आपल्याला? ह्या दोघांच्या वयातला फरक दिलेला आहे, म्हणजे दोघांच्या वयाचा फरक दिलेला असेल तर आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी करावं लागेल. वजाबाकी करताना मोठी संख्या अगोदर घ्या, 5x यांची वजाबाकी करायचं म्हणजे वजा, फरक काढायचं म्हणजे वजा 3x बरोबर काय आहे? 30 वर्ष. तर 5x मधून 3x गेले, राहिले किती? 2x बरोबर 30. x बरोबर हे जे गुणाकारामध्ये आहे बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होणार आहे? भागाकारामध्ये होणार आहे. हे बेनी आपल्याला काय करायचे? 30 ला भागायचं आहे. तर x बरोबर किंमत काय आलेली आहे? 15. कळालं मित्रांनो, x ची किंमत काय आली? 15. आता आपल्याला काय म्हटलेलं आहे? a चं वय काढा म्हटलेलं आहे. a चं वय काढायचं असेल तर काय, x च्या जागेवर x ची किंमत ठेवा, 3 गुणिले x च्या जागेवर किती आहे? 15, आणि ह्यांचा गुणाकार केला तर आपल्याला काय मिळते? a चं वय 45. म्हणजे a चं वय किती आहे? 45 आहे. कळालं मित्रांनो? तर हेच गणित आपण काय करू शकतो, दुसऱ्या पद्धतीने पण काढता येते. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये आता बघा मित्रांनो, ही कन्सेप्ट सारखीच आहे. आपण जो बेरजेचं गणित केलंय म्हणजे दोघांच्या वयाची जी बेरीज आहे ते केलंय, फक्त गुणोत्तराला काय केलेलं आहे, एखाद्या संख्येने गुणलेलं आहे आणि त्यांची बेरीज केलेली आहे. इथे काय म्हटलेलं आहे, दोघातला फरक विचारलेला आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे, वजाबाकी केलेलं आहे. कळालं? तर आता बघा, ए आणि बी यांचं जे गुणोत्तर दिलेलं आहे किती दिलेलं आहे? 3:5 दिलेलं आहे. आणि यांच्या वयातला जो फरक आहे, यांच्या वयातला जो फरक आहे किती आहे? 30 वर्ष आहे. तर आपल्याला यांच्या गुणोत्तरामधला देखील काय करावं लागेल? फरक घ्यावा लागेल. काय करावं लागणार आहे? फरक घ्यावा लागणार आहे. 5 आणि 3 मध्ये फरक कितीचा आहे? 2चा आहे. त्या 2चा फरक म्हणजेच किती आहे? 30. हा 2चा फरक म्हणजेच किती आहे? 30 आहे. म्हणजे 2ची किती पट करावे म्हणजे 30 उत्तर येईल? तर 15 पट. 2ची किती पट केला आपण? 15 पट केल्यावरती आपल्याला 30 उत्तर आलं. तर ह्यांचे वय काढायचे असेल तर ह्या प्रत्येकांचं म्हणजे ह्या 3ची 15 पट करा आणि ह्या 5ची देखील काय करा? 15 पट करा. तर आपल्याला दोघांचे पण वय मिळून जातात. 15 त्रिक 45 म्हणजे एचं वय काय मिळालेलं आहे आपल्याला? 45 वर्षे आणि बीचं वय काय मिळणार आहे? 75. आपल्याला विचारलं काय? एचं वय विचारलं होतं, तर आपण एचं वय काढलं 45, हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो आपण प्रश्न पाचवा घेत आहात. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, प्रश्न पाचवा यामध्ये दिलं आहे ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे असून त्यांच्या वयातील फरक 20 वर्षे आहे. 3:5 यांच्या वयाचं गुणोत्तर काय दिलेलं आहे? 3:5 दिलेलं आहे आणि यांच्या वयातील जो फरक आहे तो काय दिलेला आहे? 20 वर्षाचा दिलेला आहे. कळते मित्रांनो? ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असून यांच्या वयातील फरक 20 वर्षे दिलेला आहे. तर आपल्याला कोणाचं वय काढायला सांगितलेलं आहे? एचं वय काढायला सांगितलेलं आहे. हे आपण दोन पद्धतीने काढू शकतो. आता आपल्याला एचं वय काढायचं आहे तर हे काय आहे? प्रमाण आहे. त्याला एखाद्या संख्येने गुणल्यावरती आपल्याला काय मिळते? त्यांचं वय मिळते. तर तीच संख्या आपल्याला माहित नाही म्हणून आपण काय केलं? एक्स गृहीत धरलं आणि बीचं प्रमाणाला देखील एक्स न गुणलं तर आपल्याला काय मिळते? बीचं वय मिळते. तर आपल्याला काय म्हटलं, हा जे 20 जो आहे तो ह्या दोघांच्या वयातील फरक आहे. तर दोघांच्या वयातला फरक काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागते? वजाबाकी करावं लागते. मोठी संख्या अगोदर घ्या, नंतर दुसरी संख्या घ्या. त्या दोघांची वजाबाकी केल्यावरती किती मिळते? 20 मिळते. हे झालं समीकरण. आता हे समीकरण सोडून घ्या. सोडून घेतल्यावरती काय येते? 5x मधून 3x गेले, राहिले किती? 2x. 2x बरोबर किती आहे? 20. x बरोबर काय, हे जे गुणाकारामध्ये आहे बरोबरच्या पलीकडे जाऊन काय होते? भागाकारामध्ये येते. हे 2 कटलं तर x बरोबर काय आलेलं आहे? 10 आलेलं आहे. मग आपल्याला a ची किंमत काढायची असेल तर x च्या जागेवर x ची किंमत ठेवून घ्या. 3 गुणिले x च्या जागेवरची x 10, x ची किंमत किती आहे? 10 आहे. हे ठेवलं तर वय किती भेटलेलं आहे? 30 वर्ष.
तसंच आपल्याला बी ची किंमत जरी विचारलं तरी ह्या एक्सच्या जागेवर बी ची किंमत ठेवा, सॉरी एक्स ची किंमत ठेवा, तर आपल्याला काय भेटून जाते, याचं वय भेटून जाते. हे बघा 5 गुणिले 10 म्हणजे बी चं वय किती आहे 50. आणि ह्या दोघांमधला फरक, ह्या 50 वजा 30 ह्या दोघांमधला फरक किती येतो, 20 येतो. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. ही झाली एक पद्धत. मित्रांनो आता ही पद्धत सोडून ही पद्धत आपल्याला जमते काय ह्याचा अवलंब करा आणि म्हणजे याचा जास्तीचा जास्त सराव करा, म्हणजे कमी वेळेमध्ये आपल्याला उत्तर भेटून जाते. म्हणजे आपल्याला दुसरे प्रश्न क्वेश्चन पेपरमधले दुसरे क्वेश्चन सोडण्याला टाइम भेटतो. बघा हे ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, 3:5 आहे आणि यांच्यामधला फरक किती आहे, 20 वर्ष आहे. मग ह्या गुणोत्तरामधला देखील काय करा आपण फरक काढा, किती आले 2. आता ह्या गुणोत्तराचा फरक किती आहे, 2 आहे. हे 2 म्हणजेच काय आहे, 20 आहे. म्हणजे ह्या 2 ला कितीने गुणावं म्हणजे 20 येईल. कळते मित्रांनो, गुणोत्तर जे दिलेले आहे त्याचा फरक आणि ह्या वयातला फरक हे काय आहे, हे प्रमाण आहे, तर ही संख्या आहे. तर ह्या प्रमाणाला कोणत्या संख्येने गुणावं म्हणजे ही संख्या येईल. तर ती संख्या येत असेल तर त्याच संख्येने ह्या प्रत्येकाच्या वयाच्या प्रमाणाला गुणा, म्हणजे काय येते आपल्याला त्यांचं वय मिळून जाते. तर एचं वय काय निघालेलं आहे, 30 वर्षे. तर बीचं वय काढायचं असेल तर 5 ला काय करा, 5ची 10 पट करा, म्हणजे वय भेटलं 50 वर्षे. ह्या दोघातला फरक देखील काय आहे, 20 वर्षे आहे. आता याच्या पुढलं जे गणित आहे आपण ह्या पद्धतीने न करता ह्या शॉर्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू. आणि ही पद्धत तुम्ही विसरू नका मित्रांनो, ही पद्धत काय आहे, बेसिक आहे, याचा सराव करा, याच्यानंतर ह्या पद्धतीचा अवलंब करा, तर ही कमी वेळामध्ये होते. आणि तुम्ही हीच बेसिक पद्धत विसरला तर ह्या पद्धतीचं तुम्हाला. बघा मित्रांनो प्रश्न 6वा, आता यामध्ये काय दिलेलं आहे, राजू व त्यांच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर, राजू आणि त्यांच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर 3:9 आहे व त्यांच्या वयांची वजाबाकी 36 वर्ष आहे, तर राजूचे वय काढा म्हटलेलं आहे. 3:9 यांच्या वयाचे गुणोत्तर काय दिलेले आहे, 3:9 दिलेले आहे आणि यांच्या वयांची वजाबाकी म्हटलेले आहे. यांच्या वयाची वजाबाकी म्हणू किंवा ह्यांच्या वयामधील फरक म्हणू, आपल्याला करायचं काय, वजाबाकी करायचे. आता काय म्हटलेलं आहे, आपण पहिल्या दोन उदाहरणामध्ये बेसिक दोन प्रकारच्या पहिल्या दोन क्वेश्चनमध्ये आपण दोन प्रकारे ते गणित सोडवलेलं आहे. याच्यामध्ये आपण शॉर्ट पद्धतीने सोडू, कारण आपल्याला बेसिक पद्धत कळालेली आहे. तर मित्रांनो याच्यामधला काय दिलेलं आहे, फरक 36 दिलेला आहे. तर आपण काय करणार आता, हा फरक आहे किंवा वजाबाकी आहे तर ह्या दोघांमधला देखील काय करायचा, फरक घ्यायचा आहे. ह्या दोघांमधला फरक म्हणजे ह्या दोघांची पण वजाबाकी करा. 9 मधून 3 गेले, राहिले किती हो, 6. हे 6 म्हणजेच काय आहे, 36 आहे. म्हणजे या प्रमाण हे देखील काय दिलेलं आहे, 6. म्हणजे फरकाचं प्रमाण आणि फरकाचे बेरीज दिलेले आहे, म्हणजे फरकाची संख्या दिलेली आहे. कळतंय मित्रांनो काय म्हणतोय? हे बघा काय दिलेलं आहे, राजूचं वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. आणि हे गुणोत्तर म्हणजेच काय, पट आहे. मग यांच्या दोघांच्या वयामधील फरक काय दिलेला आहे, वयाचे फरक किंवा वयाची काय वजाबाकी दिलेला आहे. किती दिले आहे, 36 दिलेला आहे. मग आपण काय केलं, याच्या गुणोत्तराची देखील काय केलेलं आहे, वजाबाकी केलेलं आहे. मग ते काय आलंय, 6. 6 हे प्रमाण आहे. या प्रमाणाला कोणत्या संख्येने गुणावं म्हणजे ही संख्या मिळते. तर याला काय करायचं, 6 ने गुणायचं म्हणजे ही संख्या मिळते. तर याच्या प्रमाणाला 6 ने गुणल्यावरती आपल्याला यामधील फरक कळत असेल तर यांच्या वयाला देखील काय करा, 6 ने गुणा, तर आपल्याला याचं वय भेटून जाते. 6 3 18, राजूचं वय किती आहे 18 आणि याचं वडिलाचं वय 9, 9 सक 54, 9 सक 54. आणि ह्या दोघांच्या वयामधला फरक बघा आता, 54 गुणिले सॉरी 54 वजा 18, 4 मधून 8 जात नाही, एकाला एक गेला 14, 14 मधून 8 गेले 6, 6 राहिले आणि इथे किती 4 आहेत, एकाला एक घेतला, 4 मधून 1 गेला 3, म्हणजे 36. हे फरक आला का? म्हणजे ह्या पद्धतीने आपल्याला गणित करता येते. काय मित्रांनो, आता बघा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 6 गणित घेतलेले आहे, पण जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ घेऊ त्याच्यामध्ये जास्तीत जास्त उदाहरणं आणि कमीत कमी वेळामध्ये कसे घेतले जाईल याचा आपण ह्या पद्धतीने आपण गणित घेऊ. चल तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद.